गौराईचं आगमन रविवारी होत आहे, त्यामुळे खरेदीकरिता महिलांची लगबग पाहायला मिळत आहे. गौरीचा थाटमाट मोठा असल्यानं त्याच्या स्वागतात कोणत्याही प्रकारची उणीव राहू नये म्हणून काळजी घेतली जात आहे. पूजेकरिता, शृंगाराकरिता लागणाऱ्या सर्व वस्तूंची जोमानं खरेदी सुरू असून कोल्हापुरात बाजारपेठ गर्दीनं अक्षरशः फुलली आहे. मातीच्या गौराईच्या मूर्ती, आकर्षक साड्या, तोरणं, पानं, फुलं, हळदी कुंकवाचे सेट्स अशा अनेक पारंपरिक वस्तूंनी दुकानं गजबजून गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
गौराईच्या आगमनावर बाजारपेठेत विविध वस्तू दाखल झाल्या आहेत. गौरीचं आगमन रविवारी होत असून घरोघरी गौरीची स्थापना करून पूजन केलं जातं. गौराईची पेंडी शिंगोशी मार्केट आणि इतर ठिकाणी घेण्यासाठी गर्दी उसळली होती. दहापासून वीस रुपयापर्यंत गौराईची विक्री झाली. शंकरोबा, फुले, फळे, गौरीचे मातीचे मुखवटे याचीही मोठ्या प्रमाणात विक्री झाल्याची माहिती विक्रेत्यांनी दिली. शनिवारी विविध प्रकारची फुले तीनशे ते चारशे रुपये किलो भावाने विकली जात होती. गौराईला रविवारी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. यासाठी आलापाल्याच्या भाजीची आज मोठ्या प्रमाणात विक्री झाली. दहा ते तीस रुपयाला ढीग असा त्याचा दर होता. काकडी देखील ऐंशी ते शंभर रुपये किलो भावानं विकण्यात येत होती. सोन्याचे दर वाढल्यामुळे यंदा गौराईसाठी इमिटेशन ज्वेलरीला महिलांकडून प्राधान्य दिलं जात आहे. खर्चिक पारंपरिक दागिन्यांपेक्षा डिझायनर इमिटेशन दागिने कमी किमतीत सुंदर आणि पारंपरिक रूपात सहज उपलब्ध होत असल्यामुळे त्यांना मोठी मागणी आहे. गौराईसाठी गळ्यातील माळा, झुंबर, बाजूबंद, कमरपट्टा, नथ, चुडा अशा शेकडो प्रकारचे पारंपरिक आणि नवनवीन डिझाईनमध्ये दागिने बाजारात उपलब्ध आहेत.